नमस्कार, मी PI Kundan Gawade, Vairag police Thane प्रभारी अधिकारी. वैराग पोलीस हद्दीत नुकतीच एक 2 दिवसापूर्वी घटना घडली होती. एक अल्पवयीन मुलगा बार्शी बसमधून वैराग बस स्टँडपर्यंत आला होता. तर वाहकाच्या प्रसंगवादाने सदरचा मुलगा बसमध्ये लपून असल्याची माहिती त्यांना मिळाली. त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनला कळवलं आणि आम्ही आमचे स्टाफ पाठवून त्या मुलाला पोलीस स्टेशनला आणलं आणि त्याला विश्वासात घेऊन माहिती घेतली असता सदरचा मुलगा हा मोबाईल गेमच्या विळख्यात अडकलेला दिसून आला. GT, free fire अशा इतर मोबाईलच्या गेम्स तो वारंवार खेळत असल्याचं जाणीव झाली. त्याचवेळेस तो खाऊ आणि मोबाईलची गेम ह्या व्यतिरिक्त दुसरी कुठलीही मागणी करत असताना दिसून आला. तर अशा काही वारंवार घटना निदर्शनास येत आहेत. तर माझ्या समस्त पालकवर्गाला आव्हान असेल, सध्या उन्हाळी सुट्टी चालू आहे, त्याच्यामुळे मुलांना जास्तीत जास्त वेळ मिळतो आणि मुलं बाहेर ऊन असल्याकारणाने मोबाईलच्याच गेम अशा ह्याच्यात अडकून बसलेलं आहे. तरी पालकवर्गाला विनंती आहे की मोबाईलपासून त्यांना दूर करावं, मैदानी खेळाकडे त्यांचं जास्तीत जास्त लक्ष देऊन त्यांचा सर्वांगीण विकास कसा होईल ह्याकडे आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. बरेच सध्या कोर्सेस सुरू होतात सकाळचे मैदानी शारीरिक खेळासाठी, त्याकरता मुलांना पाठवणं गरजेचं आहे. तर अशी पुढे घटना घडू नये आणि आपला पाल्य मोबाईलच्या विळख्यात अडकून त्याचं आयुष्य खराब होऊ नये, याकरता सर्व पालकवर्गाने आपण सर्वांनी लक्ष देणं गरजेचं आहे. धन्यवाद.